हमारे बाप दादा सब हिंदू थे, हमारे बाप दादा सब हिंदू थे।
मित्रांनो, श्रीरामांवर श्रद्धा असलेले हे सनातनी मुस्लिम कोण आहेत? काही मुस्लिम भगवान श्रीराम यांना स्वतःचे पूर्वज का म्हणत आहेत? असे काही मुस्लिम आहेत ज्यांना बाबरी मशीद पडल्याचा पश्चाताप आहे, आजही ते त्याला अत्याचार म्हणत आहेत. त्याचवेळी काही मुस्लिम असे आहेत ज्यांना अयोध्येमध्ये राम मंदिर बांधलं जात आहे त्याला हरकत नाही, उलट ते राम मंदिराच्या उभारणीसाठी उदार मनाने देणगी देत आहेत. मग हे मुस्लिम कोण आहेत ज्यांनी राम मंदिराच्या उभारणीसाठी हजारो नाही तर लाखो रुपयांची देणगी दिली आणि सनातनी मुस्लिमचा खरा अर्थ काय आहे हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. मित्रांनो, देशाची शान म्हटलं जाणाऱ्या अयोध्येच्या राम मंदिरासाठी सर्वजण तयारी करत आहेत. राम मंदिराच्या स्थापनेत फक्त उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथच नाही तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीही सहभागी असणार आहेत. मित्रांनो, सर्व धर्म आणि पंथाचे लोक अयोध्येत बांधल्या जाणाऱ्या राम मंदिरात रामलल्लाचा अभिषेक साजरा करत आहेत. पण आज आपण त्या दहा हजार मुस्लिमांबद्दल बोलणार आहोत जे राम मंदिराच्या उभारणीमुळे खऱ्या अर्थाने खुश आहेत. सुरुवात करूया मुंबईच्या शबनम शेख पासून. शबनम शेख राम मंदिराच्या स्थापनेमुळे खूप खुश आहे. ती प्रभू श्रीराम यांचे दर्शन घेण्यासाठी मुंबई ते अयोध्येला पायी जात आहे. पण काही धर्माचे ठेकेदार राम मंदिराच्या उभारणीने अजिबात खुश झालेले दिसत नाहीत आणि फक्त भावना भडकवणारी भाषणे देत आहेत. आपल्या कट्टरतावादी विचारसरणीने हे लोक देशाची एकता भंग करण्याचे काम करतात. पण असे काही खरे मुस्लिम आहेत जे कट्टरतावादी विचारसरणीला कडाडून विरोध करतात आणि प्रभुराम यांना आपला पूर्वज मानतात. उदाहरणार्थ आसामचे लोकसभा खासदार बदरुद्दीन अजमल यांनी आपले वडील, आजोबा आणि पूर्वज हिंदू असल्याचं विधान केले आहे. मित्रांनो, सनातनी विचारधरणीचे पालन करणाऱ्या मुस्लिमांची राम मंदिरावर आणि हिंदू धर्मातून मिळालेल्या शिक्षणावर अतूट श्रद्धा आहे, ज्याला पाहून कट्टरतावादी घाबरले आहेत. आता तुमच्यापैकी काही जण विचार करत असतील, सनातनी हिंदू आहेत, मग सनातनी मुस्लिम काय असतं? तर आम्ही तुम्हाला सांगतो की सनातनी म्हणजे वेद, उपनिषद, पुराण, रामायण, महाभारत यांसारख्या हिंदू धर्माच्या पवित्र धर्मग्रंथातून मिळालेल्या शिकवणीचे पालन करणारे लोक. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की अयोध्येतील भव्य राम मंदिरात रामलल्लाच्या अभिषेकाला अवघे काही दिवस उरले आहेत. सुमारे आठ करोड रुपयांची देणगी फक्त देशातूनच नाही तर परदेशातून सुद्धा आली आहे. याशिवाय राम मंदिराच्या उभारणीसाठी सर्व धर्माच्या लोकांनी मोठ्या उत्साहाने देणगी दिली असून त्यात मुस्लिम समाजाचे लोकही पुढे येत आहेत. आता आपण जाणून घेऊया की ते हजारो मुस्लिम कोण आहेत ज्यांना राम मंदिराच्या उभारणीतून मनापासून सहकार्य करायचे आहे. होय, आम्ही त्या मुस्लिमांबद्दल बोलतोय जे अयोध्येतील राम मंदिर उभारणीसाठी मोठ्या प्रमाणात देणगी देत आहेत. काशीमधील बावीस मुस्लिम कुटुंबांनी अयोध्येतील राम मंदिराच्या उभारणीसाठी देणगी दिली आहे. त्याचवेळी एका मुस्लिम कुटुंबातील मुलगी इकरा अनवर खानने जानेवारी दोन हजार अकरामध्ये अकरा हजार रुपयांची रक्कम दान केली आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की आत्तापर्यंत दहा हजार मुस्लिम लोकांचं देणगीदारांच्या यादीमध्ये नाव जोडलं गेलं आहे. उदाहरणार्थ गुजरातमधील एक मुस्लिम डॉक्टर जोडप्याचं नाव डॉक्टर हमीद मंसुरी आणि डॉक्टर मुमताज मंसुरी यांनी राम मंदिराच्या उभारणीसाठी एक लाख एक्कावन्न हजार दान केले. याच यादीत आणखी एक नाव दिसले ते म्हणजे जौनपूरचे प्रोफेसर अब्दुल कादिर यांचे. यांनी राम मंदिराच्या उभारणीसाठी एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये देऊ केले आणि असेही म्हटले की प्रभू राम सर्व धर्मांमध्ये सर्वव्यापी आहेत, केवळ एका धर्माचे नाही तर संपूर्ण जगाचे ते देव आहेत. भगवंताच्या भक्तीशी संबंधित असाच एक अनोखा प्रकार मुझफ्फरनगर खालापूर येथील भाजप नेता मोहम्मद समीर गजनीमध्ये पाहायला मिळाला. आम्ही तुम्हाला सांगतो की त्यांनी राम मंदिराच्या बांधकामासाठी नव्वद लाख रुपयांची संपत्ती दान केल्याची घोषणा केल्याचे बोलले जात आहे. श्रीराम जन्मभूमी तीर्थ ट्रस्टच्या म्हणण्यानुसार श्रीराम मंदिराच्या उभारणीसाठी समर्पण निधी खात्यात आतापर्यंत तीन हजार दोनशे कोटी रुपयांच्या देणग्या मिळाल्या आहेत. मित्रांनो, रिसर्चमध्ये एक आश्चर्यकारक गोष्ट समोर आली आहे. जेव्हा सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार एकोणीसमध्ये राम मंदिराच्या बांधकामाबद्दल निर्णय दिला तेव्हा राम मंदिराच्या उभारणीसाठी दक्षिणा घेण्यासाठी डोनेशन अकाउंट उघडण्यात आले, ज्यासाठी विश्व हिंदू परिषदेने देशभरातून देणग्या गोळा केल्या. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की राम भक्तांनी मंदिराच्या उभारणीसाठी मनापासून देणगी दिली आणि इतके दान मिळाले की फक्त व्याजाच्या रकमेतूनच राम मंदिराचा पहिला मजला बांधण्यात आला. बावीस जानेवारी हा दिवस भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल, जेव्हा भगवान श्रीराम एका भव्य राम मंदिरामध्ये प्रवेश करतील. राम मंदिरामध्ये रामलल्लाचा अभिषेक भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि योगी आदित्यनाथ यांच्या कार्यकाळात होत असला तरीही राम मंदिराचा संबंध कोणत्याही विशिष्ट धर्म, पंथ आणि पक्षाशी असता कामा नये, कारण मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम यांनी शबरीची उष्टी बोरे खाऊन राम सर्वांचा आहे असा संदेश दिला होता. नक्कीच भारत देशाला अशा मुस्लिम लोकांची गरज आहे जे राम आणि रहीममध्ये भेद न करता संविधानाच्या निर्णयाचा आदर करतात आणि राम मंदिराच्या अभिषेकात सक्रिय सहभाग घेतात. मित्रांनो, आपल्याला मुस्लिम समाजात ते लोक हवे आहेत जे एकता आणि बंधुतेबद्दल बोलतात. नेत्यांच्या भडकाऊ भाषणांमुळे नेत्यांचे काही नुकसान हो न हो, पण त्यामुळे देशाचे नुकसान नक्कीच होते. खरा मुद्दा मंदिर किंवा मशिदीचा नसून शिक्षण, रोजगार आणि बेरोजगारीचा असायला हवा, तरच देशाचा विकास शक्य आहे. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.